सातत्यानं सायकलिंग संदर्भात प्रबोधन करत विविध स्पर्धा, उपक्रम, रॅली आयोजित करणाऱ्या रत्नागिरी सायकलिस्ट क्लबने अयोध्येतील श्रीराम मंदिर स्थापना आणि राममूर्ती प्रतिष्ठापना म्हणजेच संकल्प ते सिद्धी सोहळ्यानिमित्त सायकल रॅली काढली. मारुती मंदिर ते राम मंदिर या मार्गावर काढलेल्या या रॅलीस अनेक सायकलपटू सहभागी झाले. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांचाही समावेश होता. सियावर रामचंद्र की जय, प्रभू श्रीरामाचा जय जयकार असो, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा विविध घोषणा देत मारुती मंदिर येथून सकाळी सात वाजता रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर I T I, Nachane, Chhatrapati Nagar, Salvi stop, Shivajinagar, Maruti Mandir, Malnaka, S T stand मार्गे बाजारपेठेतील श्रीराम मंदिरापर्यंत रॅली काढण्यात आली. भगवे झेंडे सायकलवर झळकले होते. शालेय विद्यार्थी सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. रस्त्यानं जाताना प्रत्येक ठिकाणी भेटणाऱ्या सर्व व्यक्तींनी सायकलपटूंचं कौतुक करत जय श्रीराम, जय श्रीराम असं म्हणत प्रतिसाद दिला. तसंच इमारतीमधील रहिवाशांनीही क्लबचं कौतुक केलं. राम मंदिर येथे रॅली पोहोचल्यावर तेथे मंदिरांचे विश्वस्त विनायक हातकमकर यांनी सर्व सायकलपटूंचं स्वागत करून या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.